नमस्कार मंडळी, एका यशस्वी क्रिप्टो ट्रेडमधनं आपल्याला नक्की काय शिकायला मिळतं? आज ना आपण एका खऱ्या E T H option ट्रेडचं विश्लेषण करणार आहोत, ज्यातून एका दिवसात मस्त नफा झाला. आता हे नक्की कसं झालं आणि यातनं शिकून आपण पुढच्या ट्रेडची योजना कशी बनवू शकतो, हे सगळं आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. चला, थेट मुद्द्यावर येऊया. हा आकडा बघा, प्लस अकराशे पाच रुपये आणि हे फक्त एका दिवसाच्या ट्रेडचं प्रॉफिट आहे. पण प्रश्न हाच आहे की एवढा नफा तो आला कुठून? चला बघूया. तर हे पैसे आले आयर्न कॉन्डोर नावाच्या एका ऑप्शन स्ट्रॅटेजीमधून आणि तेही फक्त एका दिवसात. आता ही रेंज बाउंड स्ट्रॅटेजी आहे. म्हणजे काय की जेव्हा मार्केट एका ठराविक रेंजमध्येच खेळत राहतं, न जास्त वर जातं न खाली, तेव्हा ही स्ट्रॅटेजी पैसे कमावून देते. आता बघूया की ही यशस्वी का झाली. चला तर मग या यशस्वी ट्रेडचं एक छोटंसं पोस्टमॉर्टम करूया. एक एक गोष्ट उघडून बघूया की हा नफा नक्की कमावला कसा गेला. त्यावेळची मार्केटची परिस्थिती बघा, आयर्न कॉन्डॉरसाठी अगदी परफेक्ट होती. इथेरियम म्हणजे E T H एका छोट्याशा रेंजमध्ये अडकला होता, साधारण चार हजार पन्नास ते चार हजार एकशे पन्नास डॉलर्सच्या मध्ये. न वर जात होता ना खाली. आणि जेव्हा मार्केट असं दिशाहीन असतं ना, तेव्हाच अशा स्ट्रॅटेजीज मस्त काम करतात. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आयर्न कॉन्डोर म्हणजे काय? तर आपण मार्केटवर एक प्रकारची अट लावतो. आपण म्हणतो की किंमत एका वरच्या आणि एका खालच्या लेव्हलच्या बाहेर जाणार नाही. जोपर्यंत किंमत त्या दोन लेव्हल्सच्या मध्ये खेळत राहते, तोपर्यंत आपला फायदा होत राहतो. आता ही स्ट्रॅटेजी चार भागांमध्ये काम करते, ज्यांना लेग्ज म्हणतात. जरा किचकट वाटेल, पण सोप्पं आहे. बघा, आपण दोन गोष्टी करतो. पहिली, आपण मार्केटवर एक वरची आणि एक खालची लक्ष्मण रेषा आखतो आणि त्यासाठी प्रीमियम गोळा करतो. म्हणजे एक पुट ऑप्शन विकतो आणि एक कॉल ऑप्शन विकतो. आणि दुसरी गोष्ट, आपण स्वतःच्या सेफ्टीसाठी म्हणजे संरक्षणासाठी त्या लक्ष्मण रेषेच्याही पलीकडचे ऑप्शन्स खरेदी करतो, जेणेकरून जर काही उलथापालथ झालं तर मोठा तोटा होणार नाही. थोडक्यात काय, तर एका सेफ झोनमध्ये राहून पैसे कमवण्याचा हा एक मार्ग आहे. आता जरा प्रत्यक्ष आकडे बघूया. इथे बघा, ट्रेड सुरू करताना आपल्याला एकूण साडेअठरा डॉलर्स मिळाले. याला क्रेडिट म्हणतात. आणि जेव्हा आपण ट्रेड बंद केला तेव्हा फक्त साडेपाच डॉलर्स परत द्यावे लागले. म्हणजे यामधला जो फरक आहे तेरा डॉलर्स, तो झाला आपला निव्वळ नफा. भारतीय रुपयांमध्ये हे साधारण एक हजार एकशे पाच रुपये होतात. मग या यशामागे नक्की होतं तरी काय? तीन मुख्य गोष्टी होत्या. एक, मार्केटची रेंज अगदी बरोबर ओळखली. दुसरं, IV क्रशचा जबरदस्त फायदा झाला. म्हणजे काय की बाजारातली जी अस्थिरता होती, जी भीती होती, ती कमी झाली. आणि ही भीती कमी झाली की ऑप्शनचे भाव आपोआप पडतात आणि आपल्याला फायदा होतो. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिस्त. पन्नास टक्के नफा दिसला आणि लगेच बाहेर पडलो. जास्त लोभ नाही.
ठीक आहे, तर हे झालं मागच्या ट्रेडचं. पण आता काय? मागच्या यशातून शिकून आता आपण सध्याच्या मार्केटकडे वळूया. बघूया की हेच विश्लेषण आताच्या परिस्थितीवर कसं लागू करता येईल. सध्या मार्केटचा मूड जरा उतरलेला दिसतोय, म्हणजे कल बेअरिश आहे, मंदीचा आहे. E T H त्याच्या दोनशे दिवसांच्या सरासरी किमतीच्या खाली गेलाय, जी एक खूप महत्वाची लेवल मानली जाते. तिच्या खाली असणं हे कमजोरीचं लक्षण आहे. आणि वर चार हजार शंभर डॉलर्सची पातळी तर अशी आहे, जणू काही एक मोठी भिंतच उभी आहे.
आणि हेच आपल्याला ऑप्शन चेनच्या डेटामध्ये पण दिसतोय. बघा, चाळीस हजार पन्नास डॉलर्सच्या लेव्हलवर टीम मंडी, म्हणजे ज्यांना वाटते की मार्केट याच्या वर जाणार नाही, त्यांची संख्या प्रचंड आहे, एक लाख ब्याऐंशी हजार. आणि त्यांच्या तुलनेत टीम तेजी, म्हणजे ज्यांना वाटते की मार्केट खाली जाणार नाही, त्यांची संख्या फक्त चोपन्न हजार आहे. हा आकड्यांमधला फरकच सांगतोय की मार्केटला वर जायला किती त्रास होतोय.
तर हा सगळा बेरिश मूड बघता पुढची चाल काय असायला हवी? ती असेल बेअर कॉल स्प्रेड. ही स्ट्रॅटेजी आयर्न कॉन्डॉरपेक्षा खूप सोपी आहे. यात फक्त दोनच लेग्ज आहेत. आपण काय करतो? एक कॉल ऑप्शन विकतो आणि आपल्या संरक्षणासाठी म्हणजे सेफ्टीसाठी त्याच्या वरचा एक कॉल ऑप्शन खरेदी करतो. आपला अंदाज हाच असतो की किंमत आपण विकलेल्या कॉलच्या खालीच राहील. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा भाग, कोणत्याही ट्रेडमध्ये उतरण्याआधी जोखीम आणि नफ्याचं गणित मांडणं. तर या ट्रेडमध्ये आपल्याला जास्तीत जास्त मिळू शकतात तेराशे साठ रुपये आणि आपलं जास्तीत जास्त नुकसान होऊ शकतं तीन हजार चारशे रुपये. हे नुकसान मर्यादित आहे, हे महत्त्वाचं. हे गणित डोक्यात ठेवूनच पुढची पावलं उचलायची.
तर आपला पूर्ण गेम प्लॅन तयार आहे. स्ट्रॅटेजी फिक्स आहे, बेअर कॉल स्प्रेड. यात नफा होण्याची शक्यता साधारण अठ्ठ्याहत्तर टक्के आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नियम ठरलेले आहेत. कधी एंट्री घ्यायची, कुठे प्रॉफिट बुक करायचा आणि कुठे नुकसान झालं तर बाहेर पडायचं, सगळं काही स्पष्ट आहे. कारण शेवटी शिस्त हीच यशस्वी ट्रेडिंगची गुरुकिल्ली आहे.
पण थांबा, प्रत्येक प्लॅनमध्ये काही ना काही रिस्क असतेच. आता हे बघूया की या ट्रेडला कोणत्या गोष्टींपासून धोका आहेत आणि असे कोणते घटक आहेत जे मार्केटची दिशाच बदलू शकतात. सध्या मार्केटसाठी दोन लेवल्स खूप महत्त्वाचे आहेत, जणू काही युद्धाच्या दोन सीमारेषाच आहेत. खाली अडोतीसशे डॉलर्सचा भक्कम सपोर्ट आहे आणि वर एक्केचाळीसशे डॉलर्सचा तगडा रेझिस्टन्स. मार्केटची पुढची दिशा याच दोन लेवल्सवर ठरणार आहे.
आपला जो मंदीचा अंदाज आहे त्याला काही जागतिक घटकही सपोर्ट करत आहेत. जसं की इथेर ई टी एफमधून पैसे बाहेर जात आहेत, बिटकॉईनचं वर्चस्व वाढतंय आणि डॉलर मजबूत होतोय. हे सगळे घटक मिळून मार्केटमध्ये एक रिस्क ऑफ वातावरण तयार करतात. सोप्या भाषेत सांगायचं तर गुंतवणूकदार सध्या घाबरलेले आहेत आणि जोखीम घ्यायला तयार नाहीत.
चला, आत्तापर्यंतच्या रिपोर्ट केलेल्या ट्रेड्सच्या स्कोरकार्डवर एक नजर टाकूया.
सध्या विन रेट शंभर टक्के दिसतोय, कारण हा आपला पहिलाच रिपोर्ट केलेला ट्रेड होता. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की मागची कामगिरी ही पुढच्या परिणामांची कधीच हमी देत नाही. आणि जाता जाता एक महत्वाचा प्रश्न, इथेरियम इथून वर जाणार की अजून खाली कोसळणार? रिव्हर्सल की क्रॅश? हाच प्रश्न सध्या सगळ्या ट्रेडर्सच्या मनात आहे आणि याचं उत्तर ते तर येणारा वेळच देईल.